नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर स्वामींची पूजा बघा आता उचलायची आहे. दिवा, अगरबत्ती आहे आणि आरती वगैरे झालेली आहे. तर मी बनवते रवा आणि डाळ शिजाय ठेवली आहे. आता 12:30 नंतरनंच उचलू शकते, कारण की 12 ते 12:30पर्यंत काय करू शकत नाही. मग उचलते. तर चला, नाश्ता करूया आपण आता थोडा वेळ. या सर्वांनी नाश्ता करायला. उशीर झाला नाश्ता करायला. तर बघा, रवा बनवलं आहे. उचलून घेते पटापट. आपण जाऊन खाली कामं बी करायची होती. चला, उठूया. तर बघा, आता कामं झाली सगळे. जाऊन येते बँकेतनं, कारण की पैसे अकाउंटवर आले ती. तुमच्या सगळ्यांच्या आल्या का कमेंटमध्ये सांगा. तर चला, तयार होतो. जेवायला झुणका बनवला आहे, चिवला चाय बनवला आहे. घेतल्यात खायला बघा, ब्लॅक टी. व तात्यांचं पिक्चर लावलेला आहे. स्वयंपाक करायला आता. बघा, नवीन बल्ब लावला आहे आता. थोडा उजेड कमी आहे, पण हाय बरं आहे आपलं. व्हिडिओ बनवायला बरं आहे ना? तर बघा, भेंडी बनवते आता. काळोख पडतं इथं सगळ्या चेहऱ्यावर. देतो. तर राख्या काढल्यात बघा उद्या तुझ्या शाळेमध्ये.
आणि चिवला अजून एक देते, दुसरं देऊ चिवला सर.
कोणतं दुसरं दे. तर त्यांच्या शाळेत उद्या रक्षाबंधन आहे, तर राख्या आणल्यात बघा आम्ही. पाचवाल्या इथं आहे ना ग. सर्वांनी जेवायला बघा.
Technology has changed over decades, and that's made music and audio more accessible.
भेंडी बनवली आहे. जेवण वगैरे झाले आता सर्वांचं. आता झोपायची तयारी चालू केली. तर आमचे व्हिडिओ कसे असतात ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला, गुड नाईट सर्वांना. उद्या भेटूया आपण परत. नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आज यांनी काय आणलं नाश्त्याला बघा.